धर तुला.
अरे एवढे कशाला, तुला लागतील की.
मला पण मी कुठनं काढीन बाया माझ. धर तुला एवढे पैसे धर. आणि काय कर, फोन कर पोचल्यावर ना.
हो.
काय करायला सांगितलं मी तुला?
फोन करा.
आणि अभ्यासाचे गेले विसरून तो थोबडू का तुला चांगले.
नाही, अभ्यास पण करणार की.
आणि आकेला म्हणाव मामाला महिन्याला तरी पैसे पाठवून दे जा, मामी देत नाही म्हणाव.
हो, सांगते मी.
आता हे कशाला आले परत? मार खायचे दिवस उगावला परत आमचा.
काका शशी पाय पडू का?
कुणाच्या पायात? इकडे इकडे इकडे, लांबच लांबच थोडा लांबच. हा काय कोण घ्यायचं नाही, माझ्या बाच्याला सोडा आलो मी.
ऐकून घ्या की, मी खुशखबर घेऊन आलो एक.
कशा जाणे खुश का बरं
कोण आहेत
का बाची माझी
बघा की, होत असलं तर आपलं ते जुनं लग्नाच राहिलेलं
हिच्याबर तुला मुस्कुड रे. पंधरा वय तिचा आता शिक, अजून शाळा शिकते तू, चाळीस वर्षाचा रेडा झालाय, तुला अक्कल आहे का? अजून लेकरू माझं शाळेत जाते, नववीला आता.
आपण शिकू की, तवर करायचंच नाही लग्न. वय पूर्ण होस्तोवर परत ना मोठी होस्तोवर
शशा असा तडा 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 असा फटाकडे वाजवल्या का जे वाजवलं का नाही तुला? तुला अक्कल तुझ्या वयाचा डिफरन्स कळतो का? का दिसल ती पोरगी मला करायची म्हणतो?
तसं जमवून ठेवाय काय
हे काय अग्रीमेंट आहे काय? अरे
काय वाईट होणार आहे का तिचं तवा? नोकरी लागली मला शहरात.
अरे दीड महिन्याला तुला नोकरी लागते, दीड महिन्याला बदलतोय, दीड महिन्याला पेढा घेऊन येतोय.
नाही ती म्हणली ह्या बारीनं परमनंट नोकरी,
तुझ्या विश्वास नाही तुझा, तू चालता. अरे दर वेळेला तू तसाच येतो ना, आम्हाला मार देऊन जातो.
बाय कपडे बूट.
अरे भिकाऱ्याला पण बुटे आणि भिकारी पण उघडा ना, भिकाऱ्याला पण कपडे दे.
तुम्हीच असं म्हटल्यावर गाव कसं म्हणेल?
साक्षी साक्षी इष्टी आली, इष्टी आली तुझा, इष्टी आली तुझा, तुझा इष्टी आली.
हा.
माकीला सांग का आठवण काढत होता मामाला म्हणून.
हो, सांगते.
अण्णा टप गाडीने जा जा.
होय हो, जाते.
चांगला पोरगा एक बघितला,
अच्छा चांगला होत, चांगलं. धर वेळ आल्या की आम्ही मार खातोया अख्खं गाव. तुझा काका तुझी ते मावशी ते बघून की तिकडं खांद्याने तुमची का दरभद्रिया.
पेड आणल्यात तसं नका, मग
दिसल ती पोरगी मला पाहिजे, दिसल ती पोरगी मला. ती कलेक्टर व्हायची माहिती तुझी लायकी का? ती कलेक्टर होणार आहे पोरगी.
मी प्रयत्न करील.
चाळीस वर्ष झाले प्रयत्न, आता ज्याने तुझ्याने प्रयत्न झाला कर.
जाऊ द्या, तोंडगोर करा राव.
काय गोळबेळ काय नको, तिकडे चल तुझ्या घरी, तिकडे सोडतो.
का घ्या अर्ध हा माझ्यासाठी.
गेडा बेडा ते.